हर हर गंगे, हर हर गंगे,
हर हर गंगे, हर हर गंगे.
हर गंगे.
हम्म, त्यांना विचार प्रश्न.
आपली गोदा परिक्रमा कधीपासून सुरू झाली?
आम्ही एक तारखेपासून चालू केले. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून आम्ही कुशावर्त तीर्थपासून आम्ही परिक्रमा चालू केली.
आता येताना कोणत्या मार्गे आले तुम्ही, कसे कसे आले?
आम्ही आता येताना जवळपास माडसांगवी, माडसांगवी शिलापूर, चेहडी, दारणा सांगवी, पुन्हा सायगाव फाटा, संत जनार्दन मंदिर आहे तिथे असं आहे. पुन्हा नंतर श्री बाणेश्वर मंदिर कोठूर, निफाड, निफाडून पुन्हा नांदूर मध्यमेश्वर, सोरले, खेडले झुंगे,
खेडले जुंगेला हनुमान मंदिर, कोळगावला बबन्नी माझी गोटेकर म्हणजे यांच्यापाशी थांबलो होतो.
हनुमान मंदिर आहे, हम्म हम्म
त्यानंतर कानळद, मोरवी, मायगाव देवी, त्यानंतर रवंदे, टाकळी, त्यानंतर कान्हेगाव नरसिंह मंदिर आहे तिथे, त्यानंतर वारी, त्यानंतर मग डेनगाव, बापतारा, लाखगंगा, पुरणगाव, बाबुळगाव, बाबुळगाव पुढं आपल्या गंगागिरी महाराजांच्या ह्याच्यामध्ये जे वा वांजरगाव सरला भेटला आहे.
कांदळत, मोहर्शी. हम्म आता गंगागिरी महाराजांच्या तिथून इकडे आलो आम्ही असं. हम्म सरला भेटून आता निघत समोर समोर
हां हां. आता कुठं कुठं जाणार
आता
आमचं प्रस्थान झालं.
तुम्ही?
किती किती किलोमीटरची परिक्रमा ही गोदा परिक्रमा किती किलोमीटरची?
हे पूर्ण चार हजार किलोमीटरची परिक्रमा आहे,
चार हजार किलोमीटर.
साधारण किती दिवस लागणार परिक्रमेला?
साधारण तीन ते चार महिने.
आता तुम्ही आतापर्यंत आलात, या रस्त्याने काही तुम्हाला म्हणजे अडचणी किंवा काही प्रश्न स- समस्या काही वाटल्या का हो असं?
समस्या काहीच नाही वाटल्या, पण अनुभव खूप चांगले आले.
हम्म
म्हणजे लोकांनी जिथं जावं तिथं सत्कार, शिवाय आग्रह करून जेवण, नाश्ता, खूप मदत केली लोकांनी
मदत केली, जेवणाचे आग्रह करून जेवण हे करणं. फक्त रस्त्याचा अभाव आहे थोडासा, रस्ता गोदाकाठच्या रस्त्या रस्ता नाहीये, तेवढा रस्ता व्हावं ही इच्छा बस, बाकी काही नाही.
फक्त. आणि तेच
यापूर्वी आपण नर्मदा मैयाची परिक्रमा केली होती का?
नाही केलेली, नाही केलेली पहिल्यांदाच.
नाही, पहि पहिल्यांदाच.
ही गोदा परिक्रमेची पहिली वेळ आहे.
हा गोदा पहिली वेळच आहे आमची.
हो.
आणि आता तुम्ही कधी पोचणार आणि म्हणजे
आता आमच्या चालण्यावर आम्ही सांगू शकत नाहीत आम्ही कधी पोहोचणार ते,
हो हो हो.
हां,
असं आहे.
हा हा तुमची इच्छा कशी झाली व गोदा परिक्रमा करायची, याच्या पाठीमागं काय उद्देश होता का?
ती त्याची भगवंताची लीला आहे, उद्देश काही नाही, भगवंताची लीला. मुंडे, मी राहणार परळी वैजनाथ.
मी सचिन बाबूराव कोळपे, मुक्काम बेलगाव, तालुका जिल्हा बीड.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
चला या का मग.